हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे ओल्या जवळ्याच्या वड्या. खूप छान अश एकदम सोपी पद्धत आहे. तर इथे मी एक चमचा बेसन घेतलेला आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेते. आता इथे आपण मसाले ॲड करूया. तर इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद घालते. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया कांदा बारीक कट करून घेतला आहे, लसूण घेतली आहे, कोथिंबीर आणि एक पातीचा कांदा पण बारीक कट करून घेतला आहे. तर हे सगळे पदार्थ आपण आता ह्याच्यामध्ये घाल पिठामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, थोडासा आगळ आणि ओला जवळा घालायचा आहे. इथे ओला जवळा घालून मी छान असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हाताने मिक्स केल्यावर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तिथे मी भिडं गरम करत ठेवलेलं आहे. तर ते भिड्यावर घालण्यासाठी आता आपण त्याच्या वड्या तयार करूया. तर अशा प्रकारे मी हातानेच गोल त्याचे वड्या तयार करून घेतलेले आहेत. जसे आपण कटलेट वगैरे बनवतो तसे, पॅटीस बनवतो तशा आकाराचे. आणि भिड्यावर तेल घातलेलं आहे आणि छान असे पर आपण वड्या अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर मी जेवढ्या राहतील तेवढ्या वड्या अगोदर भिड्यावर घालून घेते आणि मग छान फ्राय करून घेते एका साईडने. ते मी थोडंसं तेल सोडते कडेने, म्हणजे छान फ्राय होतील. आता इथे आपण चेक करूया. बघा, एका साईडने छान फ्राय झालेले आहेत. अशाच आपल्याला दुसऱ्या साईडने पण फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर इथे आपल्या जवल्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.